नमस्कार प्रेमळ श्रोत्यांनो, मी प्रणव पुन्हा एकदा तुमच्या स्वागतात उभा आहे. तुमचा स्वतः चॅनल गाथासागरमध्ये आज आपण एक अशी कथा जी ऐकल्यावर तुमचे हृदय थरथर करेल आणि डोळे आसवांना भरून येतील. ही कथा आहे महाकाळ महेश्वराची, त्या शंकराची जो आजही मक्काच्या पवित्र भूमीत आहे, पण कैद आहे. होय, कैद. आज तुम्हाला सांगणार आहे त्रेतायुगातील एक स्मरणीय सत्य. शास्त्रात सांगितले आहे की कथा अर्धवट सोडली की दुःख आणि पाप निर्माण करते, म्हणून ही कथा शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या आईवर खरोखर प्रेम करत असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आई लिहून आम्हाला आशीर्वाद द्या. तर उशीर न करता सुरू करूया आजची ही प्रेमदायी कथा. बऱ्याच युगांपूर्वी त्रेतायुगात अरब भूमी ही विराट वाळवंटी नव्हती. इथे सगळी हिरवळ होती, नद्या होत्या, हिरवे बाग होते आणि या पावनभूमीच्या मध्यभागी एक होते अलौकिक मंदिर, म्हणजेच मक्केश्वर महादेवाचे मंदिर. हो, तेच मक्का, पण त्या काळी त्याचे नाव मोक्ष देणारे ईश्वर म्हणजेच मक्केश्वर असे होते. भगवान शिवांनी स्वतः येथे एक स्वयंभू शिवलिंग स्थापन केले होते. त्याची दिव्यता पहा, ते श्वेत संगमनेरी शिवलिंग स्वतः प्रकाशित होते. रात्री असे वाटे आकाशात चंद्र पृथ्वीवर उतरला आहे. इंद्रदेव, ब्रह्मदेव सुद्धा येथे येऊन मार्गदर्शन मागत. आदिशक्ती पार्वती प्रत्येक पौर्णिमेला येऊन प्रदक्षिणा घालत. संपूर्ण प्रदेश शिवभक्तांनी मग्न होता. अल्लाह हा शब्द संस्कृतिक अलक या शब्दापासून आला आहे, म्हणजेच जो दिसत नाही. पाच वेळही पूजा, तिलक, रुद्राक्ष, भस्म हीच परंपरा होती. किती सुंदर काळ होता. पण युगे बदलली. कलियुगाच्या सावलीने अज्ञान पसरवले. मक्केश्वराला काही स्वार्थी मनांनी एक विकृत विचार केला. त्यांना वाटले, जर आपण ह्या दिव्य शिवलिंगाला लपवले तर त्याची शक्त फक्त आपल्यालाच हाती लागेल. हारही मानवी मूर्खता. शिवाला कैद करता येते का? ते सर्वव्यापी नाहीत का? ती अमावस्येची काळ रात्र होती. तारेही लपले होते. वाऱ्यालाही भीती वाटत होती. मक्केश्वर मंदिरात शिवलिंग दिव्य तेजाने चमकत होता, पण भक्त नव्हते, कारण काही षडयंत्रे आत शिरले होते. त्यांच्या हातात मोठे पत्थर होते आणि त्यांनी त्या पवित्र शिवलिंगाच्या भोवती एक एक करून एक पत्थर गोळा करून एक काळा कोठारा बांधला. पहिला पत्थर ठेवला, पृथ्वी कापली. दुसरा पत्थर ठेवला, आकाशात गडगडत झाला. तिसरा ठेवला, तेव्हा देवांचे अश्रू पावसाळी झाले. पण ते अंध लोक समजले नाहीत. शिवलिंग पूर्णपणे झाकला गेला. त्यावेळी आकाशवाणी झाली, हे मूर्खांनो, तुमच्या या कृत्याने फळ तुम्हाला आणि तुमच्या पिढ्यांना भोगावे लागेल. मी येथून जात नाही, तुम्हीच माझ्यापासून दूर गेलात. आणि मग महादेवांचे अश्रू बाहेर पडले. ते अश्रू त्या पत्थरावर पडले आणि तो पत्थर काळे झाले. आज तो काळा पत्थर हजर-ए-अस्वद येथे आहे, जो ह्याचे शिवदुःखाचे प्रतीक आहे. पण महादेव कोपले नाहीत. त्यांनी कोणता शाप दिला नाही. त्यांचे हृदय करुणेने द्रवले. त्यांनी विचार केला, हे सर्व कलियुगाचा प्रभाव आहे. माझे भक्त अज्ञानात ते करत होते. मी येथेच राहीन. जेव्हा काळ येईल तेव्हा हे स्वतः समजून घेतील. पार्वती मातेचे हृदय मात्र मोडले. हे नाथ, आजपासून मी तुमचे दर्शन कसे करू? शिवांनी सांगितले, हे गौरी, मी गुप्तरूपे इथेच राहीन. प्रत्येक सच्च्या भक्तांच्या हृदयात प्रकट होईन. काळ गेला, नाव मक्केश्वर करून मक्का झाले. संस्कृत विसरली गेली, पण काही गोष्टी नक्कीच सारख्या राहिल्या. आजही त्या काळ्या पत्थरावर चोळताच ज्यावर शिवांचे अश्रू टाकले. आजही सात फेऱ्यांची प्रदक्षिणा होते, जशी मंदिरात करतात. आजही सफेद वस्त्रे परिधान केली जातात. प्रार्थनेचे सूर ओम सारखा गुंजतो. गुरु नानक देवांनाही ओळखले होते. त्यांनी म्हटले होते, परमेश्वर प्रत्येक दिशेने आहे. हा होता एक संकेत. शिव तिथे आहे, पण ते सर्वव्यापी आहे. केवळ त्या पाषाणात कैद नाहीत.
आजही सात फेऱ्यांची प्रदक्षिणा होते, जशी मंदिरात करतात. आजही सफेद वस्त्रे परिधान केली जातात. प्रार्थनेचे सूर ओम सारखा गुंजतो. गुरु नानक देवांनाही ओळखले होते. त्यांनी म्हटले होते, परमेश्वर प्रत्येक दिशेने आहे. हा होता एक संकेत. शिव तिथे आहे, पण ते सर्वव्यापी आहे. केवळ त्या पाषाणात कैद नाहीत. त्या काळ्या आवरणाचा पडदा हटेल आणि सर्व जग पाहेल, तिथे मक्केश्वर महादेव आहे. तेव्हा सर्व धर्म समजतील. आपण सारे एकाच परमात्म्याची उपासना करत होतो, फक्त नावे वेगळे होते. महादेव आजही संदेश देत आहे, माझ्या प्रिय बाळांनो, मी तुमच्यासाठीच इथे आहे. तुम्ही मला कोणत्याही नावाने हाक मारा, मी एकेने. धर्म म्हणजे प्रेम, करुणा, दया. धर्म म्हणजे लढाई नाही. तुम्ही सर्व माझीच मुले आहात. एकमेकांशी प्रेम करा. ही केवळ कथा नाही, तर हा इतिहास आहे, भविष्यवाणी आहे. मक्का असो या काशी, केदार असो या कैलास, शिव सर्वत्र आहे. ते आपले वाट पाहत आहेत. फक्त सच्च्या हृदयाने हाक मारायचे आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीला भेटाल, तेव्हा लक्षात ठेवा, तोही त्याच परमात्म्याची संतती आहे. त्यांच्याशी प्रेम करा, कारण जोपर्यंत आपण सर्व एक होत नाही तोपर्यंत महादेवांना खरोखरच मुक्ती मिळणार नाही. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. प्रिय भक्त, आशा आहे ही कथा तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदल घेऊन आली असेल. कृपया लाईक करा, इतरांना पोहोचवण्यासाठी शेअर करा. आपले श्रद्धाभाव कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून कळवा. ही कथा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. ओम नमः शिवाय. भगवान शिव आपला कल्याण करो.